गडहिंग्लजमध्ये वीज कर्मचाऱ्यांचे आंदोलन, राज्यव्यापी संपाला उत्स्फूर्त प्रतिसाद. खाजगीकरण, रिक्त पदे आणि पेन्शनसह विविध मागण्यांसाठी कर्मचाऱ्यांचा आवाज बुलंद. महावितरण कार्यालयासमोर निदर्शने. महाराष्ट्रातील तिन्ही वीज कंपन्यांच्या खाजगीकरणाविरोधात आणि विविध प्रलंबित मागण्यांसाठी 9 ऑक्टोबरपासून सुरू झालेल्या 32 तासांच्या राज्यव्यापी संपाला गडहिंग्लजमधील महावितरण कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आज सकाळपासून कडगाव रोडवरील महावितरण कार्यालयासमोर कर्मचाऱ्यांनी निदर्शने केली. या आंदोलनात महेश आयवाळे, विकास जाधव, प्रकाश कुप्पानवर, रामदास डावरी, मारुती नाईक, बसवानी चव्हाण, लक्ष्मण सुतार आणि समीर खलिफा यांच्यासह कृती समितीशी संलग्न संघटनांचे प्रतिनिधी सहभागी झाले होते. कर्मचाऱ्यांनी शासनाविरोधात घोषणाबाजी केली आणि सार्वजनिक वीज उद्योग वाचवा, खाजगीकरण थांबवा अशा घोषणा दिल्या. कृती समितीच्या आवाहनानुसार सुरू झालेला हा संप राज्यातील महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती कंपन्यातील कामगार, अभियंते आणि अधिकारी यांच्या सहभागामुळे व्यापक स्वरूप धारण करत आहे. कर्मचाऱ्यांनी शासनाच्या खाजगीकरणाच्या धोरणाचा विरोध करत रिक्त पदे मागासवर्गीय आरक्षणास भरणे, कंत्राटी कामगारांना कायम करणे, 8 तासाचे निश्चित कामकाज आणि पेन्शन योजना लागू करणे यांसह दीर्घकाळ प्रलंबित मागण्यांसाठी एकजूट दाखवली आहे. गडहिंग्लजमधील आंदोलन शांततेत पार पडले असून कर्मचाऱ्यांनी राज्य सरकारने या मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष द्यावे आणि तिन्ही वीज कंपन्यांचे खाजगीकरण थांबवावे अशी मागणी केली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.